नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदयमधील चौथा धडा बघणार आहोत, गणितामधील अवयव गुणक व त्यांचे गुणधर्म. अवयव व गुणक व त्यांचे गुणधर्म. आता अवयव कशाला म्हणतात? एखाद्या संख्येला भाग जात असेल, बऱ्याच संख्येला भाग जात असतो. उदाहरणार्थ बघा 12, 12ला कोणकोणत्या संख्येनं भाग जाईल? 2 न जाईल, 1 न जाईल, 2 न जाईल, 4 न जाईल, 6 न जाईल, 12 न जाईल. म्हणजे ज्या संख्येला इतर संख्येनं भाग जातो, एका संख्येला इतर संख्येनं भाग जात असेल तर त्या संख्येचे ते अवयव असतात. त्याला काय म्हणायचं? अवयव म्हणतात. आता मी तुम्हाला नीट सांगते, पॉज करून तुम्ही ऐका आणि वहीत लिहून घ्या, मी इथं काही लिहून देत नाही. एखाद्या संख्येला एखाद्या संख्येने पूर्णपणे भाग जातो तेव्हा त्याला त्या संख्येचे विभाजक असे म्हणतात. काय म्हणतात? विभाजक. विभाजकालाच अवयव असे पण म्हणतात. उदाहरणार्थ बघा 16. आता हे उदाहरणार्थ आपण जर 16 घेतलं, उदाहरणार्थ आपण 16 जर घेतलं तर 16ला कोणकोणत्या संख्येनं भाग जाईल? तर 1 न जाईल, 2 न जाईल, 4 न जाईल, परत 8 न जाईल, परत 16 न जाईल. हे झाले ह्या संख्येचे विभाजक. 16चे विभाजक तुम्हाला विचारल्यानंतर काय सांगताल? 1, 2, 4, 8 आणि 16. हे झाले ह्या संख्येचे विभाजक. ह्याला अवयव सुद्धा म्हणतात. बघा, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे वर्ग होय. त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे काय? वर्ग. आता इथं 16ला आपलं 1, 2, 4, 8 आणि 16 न भाग जातो. आता इथं 1, 1 ही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही. 2 ही काय झाली? मूळ संख्या झाली. आता तुम्हाला जर प्रश्न विचारला 1, 2, 4, 8 आणि 16 यामध्ये मूळ विभाजक कोणता किंवा मूळ अवयव कोणता, तर काय सांगताल? तर 2 हा मूळ अवयव आहे. कारण या संख्येला कुठल्याही संख्येनं त्याच संख्येशिवाय इतर कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. मूळ संख्या ही काय झाली? 2 ही मूळ संख्या झाली किंवा हा मूळ अवयव झाला.
पुढचं बघा, एखाद्या संख्येला म्हणजे किंवा त्या संख्येनं त्या संख्येला गुणणे म्हणजे काय? वर्ग. त्या संख्येनं त्या संख्येला गुणणे म्हणजे काय? वर्ग. आता आपण 3 ही संख्या घेतली, 3 गुणिले 3 केल्यानंतर ह्याचा गुणाकार काय येईल? 9 येईल. 9 ही काय झाली? वर्ग संख्या झाली. आणि 9चं वर्गमूळ काय येईल? 9चं वर्गमूळ 3 येईल. आता आपण स्वाध्यायाला चालू करूया. 4.1 4.1 4.1 मधलं पहिलं गणित बघूया. 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? आता 6 आणि 8, 6 आणि 8 यांच्या वर्गाच्या बेरजेचे. आता 6चा वर्ग किती येईल? तर 6 गुणिले 6 केल्यानंतर किती येईल? 36 येईल. आणि 8 गुणिले 8 केल्यानंतर काय येईल? 8 8 64. ह्यांची काय करायची आपल्याला? बेरीज. 6 4 10, हातचा 1, 6 3 9 1 10. ह्यांची बेरीज किती आली? 100. तर ह्यांच्या बेरजेचे वर्गमूळ विचारले, म्हणजे 100चं वर्गमूळ आपल्याला किती सांगितलंय? किती येईल? तर 10चा वर्ग 100 येतो, म्हणून 10 ही संख्या येते. पर्याय क्रमांक आपला काय येईल? सी येईल. वर्गमूळ तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देते. वर्ग 1 ते 30 पर्यंत वर्ग पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. आता आपण गणित सोडूयात. दुसरं गणित आहे, दुसरं गणित बघूया. 12 आणि 15 यांचे साधारण अवयव सांगायचे. दुसरं गणित 12 आणि 15 यांचे साधारण अवयव, यांचे साधारण अवयव सांगायचे. आता आपल्याला 12चे अवयव पहिले पाडूयात आपण. 12ला कोणकोणत्या संख्येनं भाग जाईल? तर 12ला 1 न भाग जाईल, परत 2 न भाग जाईल, परत 3 न भाग जाईल, 4 न भाग जाईल, 6 न भाग जाईल आणि पुन्हा 12 न जाईल. आता 15चे अवयव बघूयात. 1 न जाईल, 3 5 15, 3 जाईल, 5 त्रिक 15, परत 15 एके 15.
आता साधारण अवयव म्हणजे सारखे असणारे अवयव. ह्या दोन्हीमध्ये सारखे असणारे अवयव कोणते आहेत? तर एक आहे, ह्याच्यात पण एक आहे, ह्याच्यात पण एक आहे. साधारण अवयव ह्याच्यात पण एक आहे. आता ह्याच्यात 2 आहे, ह्याच्यात आहेत का? नाही. ह्याच्यात 3 आहे, ह्याच्यात 3 आहे, ह्याच्यात 4 आहे, ह्याच्यात आहे का? नाही. ह्याच्यात 6 आहे, ह्याच्यात आहे का? ह्याच्यात 12 आहे, ह्याच्यात आहे का? नाही. म्हणजे ह्याचे साधारण अवयव किती आलं? 1 आणि 3. पर्याय क्रमांक कोणता येईल? ए येईल. पर्याय क्रमांक ए येईल. तिसरं गणित आहे, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर त्या संख्येची दुप्पट किती होईल असं विचारलं. एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर 13चं वर्गमूळ किती येईल आपल्याला? 13चं वर्गमूळ, 13चा वर्ग किती येईल? 169 येईल. आता 169 आणि त्याची दुप्पट विचारली म्हणजे 169 अधिक 169 करायचं. 169 अधिक 169 त्याची दुप्पट विचारले. 9 9 18, हातचा 1, 6 6 12 आणि 1 13, हातचा 1 1 2 आणि 3, 338 येईल. पर्याय क्रमांक किती येईल? ए येईल. पर्याय क्रमांक ए. 2 नंबरचं गणित हे 2010 ला आलेलं होतं. हे गणित काय परीक्षेला आलेलं नाही. चौथं गणित बघूयात. चौथा प्रश्न बघा, पुढील प्रश्नसंचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. आता इथं आपल्याला पर्याय शोधायचा आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत त्यांनी, त्याच्यावरून उत्तर काढायचे. म्हणजे पर्याय खाली उत्तरात दिलेले आहेत त्यांनी, 4 प्रकारचं आपल्याला दिलेले आहेत ते बघायचं आहे. आता इथं पहिलं बघा, 2 गुणिले 2 वजा 1 गुणिले 1, 2 गुणिले 2 वजा 1 गुणिले 1 बरोबर 2 अधिक 1. आता ह्याच्यातली एक संख्या आणि ह्याच्यातली एक संख्या केली घेतली त्यांनी, 3 आली बेरीज. परत त्याच्याच पुढं काय घेतले त्यांनी, 3 गुणिले 3 गुणिले 3 वजा 2 गुणिले 2 बरोबर ह्याच्यातली पण तशीच संख्या घेतली, 3 आणि 2, 3 अधिक 1, 3 अधिक 2 किती आले? 5 आलं. आता इथं पर्यायानुसार आपल्याला पर्याय दिलेत 1045, 1, 145 आणि 2. या पर्यायामध्ये हे उत्तर येते का? तर नाही येत, म्हणजे आपलं पहिलं येत नाही. 4 गुणिले 4 हे असंच ऑप्शन करून आपल्याला बघायचं आहे. प्रत्येक ऑप्शन घ्यायचं आहे, त्यामध्ये एकच संख्या घ्यायची. आता 4 गुणिले 4 वजा 3 गुणिले 3, 4 अधिक 3 बरोबर 7, म्हणजे हे पण पर्याय येत नाही.
तिसरा आहे 73 गुणिले 73, 73 गुणिले 73 आणि वजा 72 गुणिले 72. तर इथं काय करायचंय, 73 पहिली संख्या घ्यायची 73 अधिक 72, ह्यांची बेरीज बघायची 3 आणि 2 5 आणि 7 आणि 7 14. आपल्याला पर्यायामध्ये आहे का 145 आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते, पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा बघा, 2,54,016 या संख्येला पुढील पैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही विचारलंय, जातोय विचारलं नाही. प्रश्न पत्रिकेत प्रश्न 2 ते 3 वेळा वाचायचा, कारण आपले गलत होण्याची शक्यता असते. पूर्ण भाग जात नाही विचारलंय, त्यामुळे आता पर्यायावरनं जाऊया आपण. आता एकक स्थानी 6 आहे, मूळ संख्या विचारले त्यांनी. आता 2 2 3 या संख्येनं भाग जाऊ शकतो. 2ची कसोटी काय सांगते, एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 4 0 2 4 6 8 हे अंक असतील त्याला 2 न पूर्णपणे भाग जातो. आणि 3ची कसोटी काय, तर एकाड एक संख्येला म्हणजे 3च्या पटीत असणाऱ्या संख्येला 3 न पूर्णपणे भाग जातो. ही 3ची कसोटी. आता ही तर आपल्याला पर्याय पहिला दिला आहे 2 गुणिले 2 गुणिले 3, म्हणजे ह्या संख्येनं पर्याय क्रमांक 1 न भाग जातो. परत 2 गुणिले 3 गुणिले 3 या पर्यायानं पण भाग जातो. परत 2 गुणिले 2 गुणिले 2 या संख्येनं पण ह्या पर्यायानं पण भाग जातो. आणि चौथा पर्याय आहे 2 गुणिले 3 गुणिले 5, तर 2 गुणिले 3 गुणिले 5 ही कसोटी आपल्याला 5ची कसोटी काय सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 हे जर अंक असतील तर त्यालाच काय 5ने भाग जातो. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय येईल, डी. पाचव्याचं उत्तर काय येईल, डी. ह्याला कसोट्या पण पाठ करायला लागतात. 2 3 4 5 6 7 ह्या कसोट्या आहेत, त्या पुढं आहेत, त्या मी घेईन पुन्हा. तर 5ची कसोटी असल्यामुळे ह्याच्यामध्ये 5 न भाग जात नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक आपला डी आला आहे.
27,000 सहावं गणित बघा, 27,000 या संख्येचे मूळ अवयव कोणते असं विचारलंय. 27,000 या संख्येचे मूळ अवयव कोणते? आता मूळ अवयव म्हणजे सांगितले मगाशीच आपण की ज्या संख्येला त्याच संख्येशिवाय इतर कोणत्याही संख्येनं भाग जात नाही ती संख्या काय असते? मूळ असते. मग 2, 3 आणि 5 ह्या संख्या काय झाल्या? मूळ झाल्या. आता इथं बघा पर्याय क्रमांक ए बघा, 2, 4, 3, 9 आणि 5 आणि 25 आहे. पहिला पर्याय आहे 2 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 9 गुणिले 5 गुणिले 25. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ही मूळ संख्या आहे, 3 ही मूळ संख्या आहे, 5 ही मूळ संख्या आहे, 4 ही मूळ संख्या आहे का? नाही. 25 ही मूळ संख्या आहे का? नाही. म्हणजे हा पर्याय आपला येत नाही. बी पर्याय बघा, 18, 45 आणि 10, 18 गुणिले 45 गुणिले 10 ह्या सुद्धा मूळ संख्या नाहीत. तिसरा पर्याय बघा, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5. आता ह्यामध्ये पूर्णपणे मूळ संख्या आहेत, ह्या पर्यायामध्ये पूर्णपणे मूळ संख्या आहे. डी पर्याय बघा, 8 गुणिले 27 गुणिले 125, तर ह्याच्यामध्ये सुद्धा मूळ संख्या नाहीत. ह्या सगळ्या विभाजक ह्याला सगळ्या बऱ्याच संख्येनं भाग जातो, त्यामुळं ह्याचे बरेच अवयव पडतात, त्यामुळं ह्या संख्या मूळ नाहीत. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय आला? सी आला. पर्याय क्रमांक सी आला. सातवा प्रश्न बघा, 330 चे मूळ अवयव विचारले. 330 चे मूळ अवयव किती? एकूण मूळ अवयव किती आहेत? तर बघा 330 चे आपण मूळ अवयव पाडूयात. 330, 330 एकक स्थानी 0 म्हणजे ह्याला 2 न भाग जातो. बे एक बे, बे सक 12 आणि बे पंचे 10. परत इथं एकक स्थानी 5 आहे म्हणून 5 न भाग घालूया. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. आता हे तर 33 आहे, मग 3 न पण भाग जातो. 3 एके 3, 3 एके 3. आता 11ला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही, 11ला 11नच भाग जाईल. 11 एके 11 म्हणजे 2, 5, 3 आणि 11 म्हणजे एकूण किती आले? 4 मूळ अवयव आले. पर्याय क्रमांक आपला काय येईल?
सी पर्यायी, पर्याय क्रमांक सी, एकूण 4 अवयव पडतात. इथंच थांबूया. या पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.